नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, कांदा चॅलेंज या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 3 मार्च 2025. तर मित्रांनो, आज पुण्यामध्ये कांद्याची आवक कशी व कांद्याला आज हायेस्ट भाव किती मिळाला या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आज तुम्हाला बघायला मिळणार आहे. तरी पण मित्रांनो, नवीन आले असाल तर कांदा चॅलेंज या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील. चला तर मित्रांनो, बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 20,686 क्विंटल, कमीत कमी दर 1400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 2600 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर पुन्हा एकदा चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.